नमस्कार मंडळी, सिनेसृष्टीतून एक अतिशय दुःखद बातमी समोर येत असून एका अभिनेत्रीच्या घराला आग लागली असून त्यात गुदमरून तिच्या दोन्ही मुलांचा मृत्यू झाला आहे. राजस्थानमधील कोटा येथील ही घटना आहे. घटना अतिशय मन सुन्न करणारी आहे. ही हृदयद्रावक घटना एका फ्लॅटमध्ये लागलेल्या आगीत दोन भावांचा गुदमरून मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये मृतांमध्ये वीर हनुमान या मालिकेत लक्ष्मणाची भूमिका साकारणारा बाल कलाकार वीर शर्माचा समावेश आहे. बालकलाकार वीर शर्मा आणि त्याचा भाऊ शौर्या हे दोघेही या आगीत होरपळून त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. वीरचा भाऊ शौर्या हा पंधरा वर्षाचा होता. घराला आग लागली तेव्हा वीरचे आई वडील घरी नव्हते. वीरचे वडील जितेंद्र शर्मा हे संध्याकाळी भजन ऐकण्यासाठी गेले होते, तर आई रीता शर्मा ह्या काही कामानिमित्त मुंबईला गेल्या होत्या. वीरची आई रीता शर्मा ही देखील अभिनेत्री आहे. या अभिनेत्रीच्या दोन्ही मुलांचे होरपळून मृत्यू झाल्यामुळे सिनेसृष्टीत हळहळ व्यक्त होत आहे. वीर हा बालकलाकार होता, तर शौर्या हा I I टीची तयारी करत होता. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाहीये. वीर शर्माने श्रीमद रामायण या मालिकेत काम तसेच वीरने वीर हनुमान या मालिकेत लक्ष्मणाची भूमिका साकारली होती.
केलं आहे.
त्यामुळे बालकलाकाराच्या मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.